Rahaupdatenews.
प्रशासन सुस्त, दुष्काळ जाहीर झाला तो फक्त नावालाच का? मराठा महासंघाचे निवेदन. चाळीसगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला, परंतु शेतकऱ्यांच्या झोळीत सरकारने काय टाकले? काहीच नाही. प्रशासन सुस्त आहे. म्हणूनच अखिल भारतीय मराठा महासंघाने याची दखल घेत स्थानिक तहसीलदारांना निवेदन दिले. याबाबत माहिती अशी की एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केला आहे. शासनाने आपल्या परिपत्रात शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने चालू वर्षाचे पीक कर्ज, कृषी पंपाच्या चालू बिलात पूर्णतः सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या चालू वर्षाची शालेय फी आणि इतर कोणतीही फी, तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई अनुदान मिळणे आवश्यक होते. परंतु चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर होऊनही शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडले नाही. हल्ली त्यांच्या पदरात फक्त अश्रू आहे. अनेक राजकारणी भाषणात बोलतात, जगाचा पोशिंदा शेतकरी राजा जगला पाहिजे, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात दुष्काळ जाहीर होऊनही काहीच पडले नाही. पुढील प्रमाणे सवलती मिळण्यासाठी माननीय तहसीलदार यांनी महाराष्ट्र शासनाकडे प्रयत्न करावे आणि शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई अनुदान मिळावे. तात्काळ दाखल न घेतल्यास शेतकऱ्यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच मराठा महासंघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करावे लागेल, अशी मागणी निवेदनाद्वारे अखिल भारतीय मराठा महासंघाने केली आहे. निवेदनावर अखिल भारतीय मराठा महासंघाचे जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल बिडे, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट निळकंठ पाटील, शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, शहर उपाध्यक्ष कैलास पाटील, तालुका अध्यक्ष कैलास देशमुख, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, अनिल कोल्हे, बंडू बिडे, संजय बिडे, समर्थ भोसले, रामदास शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे चाळीसगाव शहरासह शहराध्यक्ष सागर निकम, प्रतीक चव्हाण आदी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. संपादक मुराद पटेल.
अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत, दैनावस्थेत या ठिकाणी बळीराजा हा जीवन व्यतीत करीत आहे. दुष्काळ जाहीर होऊन देखील शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. पीक विमा असेल, पीक कर्ज असेल किंवा इतर सोयी अनुदान असतील, तर या कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा शासनामार्फत आत्तापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. विशेष म्हणजे चाळीसगाव तालुका हा शंभर टक्के दुष्काळमुक्त होऊन देखील पदरात शून्य असा पडलेला आहे. म्हणून मी या माध्यमातून विनंती करतो शासनाला की मराठा महासंघाने आत्ता नि नुकतंच निवेदन दिल्याप्रमाणे शासनाला शासनाने शेतकऱ्यांना अनुदान द्यावं, त्याचबरोबर संपूर्ण पी पीक कर्जमाफी करावी आणि त्याचसोबत त्यांच्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्या मुलाबाळांचं ही शैक्षणिक फी देखील माफ करावी.
ही मागणी या माध्यमातून करतो आणि इलेक्ट्रिक मीडियाला एक मिनिटाची विनंती करतो की कधीतरी आपला कॅमेरा ऊसाच्या फडात फिरून पहा, त्यांच्या कडाक्याची थंडी दाखवा आणि त्याच्यासोबतच आमच्या आया बहिण्यांचे कोयत्याने का ऊस कापणारे हात देखील दाखवा. या ठिकाणी लोकशाहीचं मरण दाखवा, लोकशाहीच्या मरणाबरोबर शेतकऱ्याचं सरण देखील दाखवा आणि त्या सरणाबरोबर नष्ट होत चाललेली शिक्षण प्रणालीही दाखवा. एवढी विनंती मी या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय मराठा महासंघाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आले की यावर्षी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या साली चाळीसगाव तालुक्यात पाऊस कमी झाल्यामुळे महाराष्ट्र शासनाने दुष्काळ जाहीर केला. पण दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या पदरात कुठेही काही पडलेले नाही. शेतकऱ्यांना आमची मागणी आहे मराठा महासंघाच्या वतीने कमीत कमी शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या मुलांना मुलांचं शालेय फी, मा महाविद्यालयीन फी ही संपूर्णतः पूर्णतः माफ झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांचं वीज बिल माफ झालं पाहिजे अशी मागणी आणि शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई अनुदान दिलं गेलं पाहिजे या देखील मागणीसाठी आम्ही मराठा महासंघाच्या वतीने अनु निवेदन दिलं आहे. आणि या मा मागणीचं जर मान्यता शासनाने दख दखल न घेतल्यास आम्ही येणाऱ्या काळात मराठा महासंघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन छेडू. जय जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.